नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये 17,000, कोणत्या जिल्ह्यामध्ये 25,000, कोणत्या जिल्ह्यामध्ये 30,000 आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 35,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण लवकरच होणार आहे. परंतु कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये होणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला मी संपूर्ण महसूल मंडळ निहाय माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यांच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कशा कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु त्याच्यानंतर कोणकोणत्या मंडळामध्ये पीक विमा भेटणार याची माहिती आपण सांगण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यातील, हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आंबा असेल, गिरगाव असेल, हट्टा असेल, कुरुंदा असेल, टेंभुर्णी असेल, वसमत असेल किंवा हयातनगर असेल या मंडळांमध्ये हा पीक विमा मिळणार आहे, सरसकटचा पीक विमा भेटणार आहे. त्यानंतर औंढा नागनाथ तालुक्याचा आपण विचार केला तर औंढा नागनाथ मंडळ असेल, जवळा बाजार महसूल मंडळ असेल, साळणा असेल किंवा येळेगाव असेल या मंडळांमध्ये हा पीक विमा भेटणार आहे. त्यानंतर हिंगोली तालुक्यामध्ये बासंबा असेल, दिग्रस कराळे असेल, यानंतर हिंगोली शहर असेल, खांबाळा असेल, माळ हिवरा असेल, यानंतर नरसी नामदेव असेल किंवा सिरसम बुद्रुक असेल या मंडळांमध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यानंतर कळमनुरी तालुक्यामध्ये 6 मंडळांमध्ये हा पीक विमा भेटणार आहे. त्याच्यामध्ये आखाडा बाळापूर, डोंगरकडा, कळमनुरी, नांदापूर, वाकोडी आणि वारंगा फाटा या महसूल मंडळाचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर सेनगाव तालुक्यामध्ये 6 मंडळांमध्ये हा पीक विमा भेटणार आहे, ज्याच्यामध्ये आजेगाव, गोरेगाव, हट्टा, पानकनेरगाव, साखरा आणि सेनगाव या मंडळांचा समावेश आहे. आणि असे एकूण या हिंगोली जिल्ह्यातल्या 30 महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा सोयाबीन आणि कपाशी या दोन प्रमुख पिकासाठी भेटणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुक्यातल्या कोणत्या मंडळामध्ये हा पीक विमा भेटणार याची थोडक्यात माहिती घेऊया. ज्याच्यामध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये अर्धापूर, दाभड, मालेगाव हे 3 मंडळे आहेत. त्यानंतर भोकर तालुक्याचा विचार केला तर भोकर असेल, भोसी असेल, किनी असेल, मातुळ असेल किंवा मोगासी असेल या मंडळांमध्ये हा पीक विमा भेटणार आहे. बिलोली तालुक्यामध्ये आदमपूर, बिलोली, कुंडलवाडी, लोहगाव, रामतीर्थ आणि सगरोळी या महसुली मंडळांचा समावेश याच्या अंतर्गत केलेला आहे. देगलूर तालुक्यामध्ये देगलूर असेल, हानेगाव असेल, मालेगाव असेल, नरगल खुर्द असेल, त्यानंतर शहापूर असेल किंवा खानापूर असेल या महसुली मंडळांचा समावेश या अंतर्गत करण्यात आलेला आहे. धर्माबाद तालुक्यामध्ये धर्माबाद असेल, जारीकोट असेल, करकेली असेल, सिरजखोड असेल या महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. हदगाव तालुक्यामध्ये आष्टी असेल, बरड शेवाळा असेल, हदगाव असेल, मंडा असेल, निवघा असेल, पिंपरखेड असेल, तळणी आणि तामसा असेल या महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर हिमायतनगर तालुक्यामध्ये हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम या महसुली मंडळांचा समावेश या अंतर्गत केलेला आहे. त्यानंतर कंधार तालुक्यामध्ये बारुळ असेल, दिग्रस बुद्रुक असेल, कंधार, कुरळा, उस्माननगर, पेटवडज आणि फुलवळ या महसूल मंडळांचा समावेश या अंतर्गत केलेला आहे. किनवट तालुक्यामध्ये बोदडी असेल, दहेली असेल, इस्लामपूर असेल, जलधारा असेल, किनवट असेल, मांडवी असेल, शिवणी असेल, सिंदगी असेल किंवा उमरी बुद्रुक असेल या महसूल मंडळांचा समावेश सरसकट पीक विम्यासाठी केलेला आहे. लोहा तालुक्यामध्ये कलंबर असेल, कापसी असेल, लोहा असेल, माळाकोळी असेल, सावरगाव असेल, शेवडी असेल किंवा सोनखेड असेल या महसूल मंडळांचा सरसकट पीक विम्याअंतर्गत समावेश केलेला आहे. माहूर तालुक्यामध्ये माहूर असेल, सिंदखेड असेल, वाई असेल किंवा वानोडा असेल या महसुली मंडळांचा समावेश याच्या अंतर्गत केलेला आहे. त्यानंतर मुदखेड तालुक्यामध्ये बारड असेल, मुखेड असेल किंवा मुगट असेल या महसुली मंडळांचा समावेश या अंतर्गत केलेला आहे. त्यानंतर मुखेड तालुक्यामध्ये मुखेड असेल, मुक्रामाबाद असेल, येवती असेल, आंबुलगा असेल, बारहळी असेल, चांदोता असेल, जौर असेल किंवा जांब असेल या महसुली मंडळांचा समावेश या अंतर्गत केलेला आहे. त्यानंतर नायगाव तालुक्यामध्ये बरबडा असेल, घुंगराळा असेल, मांजरम असेल, नायगाव असेल किंवा नरसी असेल या मंडळांचा समावेश याच्या अंतर्गत केलेला आहे. त्यानंतर नांदेड तालुक्यामध्ये असेल, नांदेड तालुक्यामध्ये एकंदरीत आपण पाहायला गेलं तर लिमगाव असेल, नाळेश्वर असेल, नांदेड ग्रामीण असेल, नांदेड शहरी असेल, तुप्पा असेल, तरोडा असेल, वसरणी असेल, विष्णुपूर असेल किंवा वाजेगाव असेल या महसूल मंडळांचा समावेश याच्या अंतर्गत केलेला आहे. त्यानंतर शेवटचा तालुका उमरी तालुका. उमरी तालुक्यामध्ये धानोरा, गोळेगाव, सिंधी आणि उमरी या मंडळांचा प्रामुख्याने समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता पुढचा जिल्हा बघूया, ज्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये 52 मंडळामध्ये हा पीक विमा भेटणार आहे. त्याच्यामध्ये परभणी तालुका, त्याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर परभणी तालुक्या, त्यानंतर गंगाखेड, जिंतूर, मानवत म्हणजे हे सगळे 9 तालुके, ज्याच्यामध्ये गंगाखेड तालुक्यामध्ये गंगाखेड असेल, माथापुरी असेल, माखणी असेल, पिंपळदरी असेल किंवा राणी सावरगाव असेल या मंडळांचा समावेश केलेला आहे. जिंतूर तालुक्यामध्ये आडगाव असेल, बामणी असेल, बोरी असेल, चारठाणा असेल, दुधगाव, जिंतूर, सावंगी आणि वाघी या महसुली मंडळांचा समावेश केलेला आहे. मानवत तालुक्यामध्ये केकरजवळा, कोल्हा, मानवत, रामपुरी आणि ताडबोरगाव या मंडळांचा समावेश प्रामुख्याने केलेला आहे. त्यानंतर पालम तालुक्यामध्ये बानवस असेल, चाटोरी असेल, पालम असेल, पेठ शिवणी असेल किंवा रावराजूर असेल या मंडळांचा समावेश आहे. परभणी तालुक्यामध्ये दैठणा असेल, जाम असेल, परभणी शहरी असेल, परभणी ग्रामीण असेल, पेडगाव असेल, पिंगळी असेल, शिंगणापूर असेल, टाकळी कुंभकर्ण असेल किंवा झरी असेल या महसुली मंडळांचा प्रामुख्याने समावेश केलेला आहे. पाथरी तालुक्यामध्ये बाबुळगाव असेल, हदगाव बुद्रुक असेल, कासापुरी असेल किंवा पाथरी असेल या मंडळांचा सरसकट विम्यासाठी समावेश केलेला आहे. पूर्णा तालुक्यामध्ये पूर्णा असेल, चुडावा असेल, कातनेश्वर असेल, कावलगाव असेल, लिमला असेल किंवा ताडकळस असेल या मंडळांचा प्रामुख्याने सरसकटच्या पीक विम्यासाठी समावेश केलेला आहे. त्यानंतर सेलू तालुक्यामध्ये चिकलठाणा बुद्रुक असेल, देऊळगाव गट असेल, कुपटा असेल, मोरेगाव असेल, सेलू असेल, वालूर असेल या मंडळांचा समावेश केलेला आहे. त्यानंतर सोनपेठ तालुक्यामध्ये आवलगाव असेल, सेगाव असेल, सोनपेठ असेल किंवा वडगाव असेल या मंडळांचा समावेश केलेला आहे. आणि या परभणी जिल्ह्यामध्ये एकंदरीत सरसकट पीक विम्यासाठी आपण जर पाहिलं गेलं तर 52 महसुली मंडळांचा समावेश यंदा करण्यात आलेला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर भूम तालुका, भूम तालुक्यामध्ये आंबी असेल, आष्टा असेल, भूम असेल, ईट असेल, मानकेश्वर असेल, पातूर असेल किंवा वालवड असेल या मंडळांचा समावेश प्रामुख्याने केलेला आहे. त्यानंतर वाशी तालुक्यामध्ये 4 मंडळांचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये पर्रा, पारगाव, तेरखेडा आणि वाशी या तालुक्यांचा समावेश केलेला आहे. त्यानंतर पुढचा तालुका आहे धाराशिव तालुका. धाराशिव तालुक्यामध्ये आंबजवळगाव, बेंबती, धाराशिव ग्रामीण असेल, धाराशिव शहरी असेल, ढोकी असेल, जागजी असेल, करजखेडा असेल, केशेगाव असेल, पाडोळी असेल, तेर असेल किंवा येडशी असेल या मंडळांचा समावेश आहे. कळंब तालुक्यामध्ये गोविंदपूर, इटकूर, कळंब, मस्सा, मोहा, नायगाव, सिरगोन आणि येरमाळा या मंडळांचा समावेश आहे. लोहारा तालुक्यामध्ये धानोरी, जेवती, लोहरा आणि माकणी मंडळाचा समावेश आहे. परांडा तालुक्यामध्ये आसू, आनाळा, जवळा, पाची पिंगळा, परांडा, शेगाव आणि सोनारी मंडळांचा समावेश प्रामुख्याने आहे. त्यानंतर तुळजापूर तालुक्यामध्ये आराळी, इटकळ, जळकोट, मंगरूळ, नळदुर्ग, सातगाव, सावरगाव आणि तामलवाडी आणि तुळजापूर या मंडळांचा समावेश आहे. उमरगा तालुक्यामध्ये बालसूर, बेडगा, डाळिंब, मुरुम, नारंगवाडी आणि उमरगा या मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर आता बीड जिल्हा बघूया, ज्याच्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अंबेजोगाई तालुक्यामध्ये अंबेजोगाई असेल, बरडापूर असेल, घाटनांदूर असेल, लोखंडी सावरगाव असेल, पाटोदा, राडी आणि उजनी या मंडळांचा समावेश प्रामुख्याने आहे. त्यानंतर आष्टी तालुक्यामध्ये आष्टी, आष्टा, आष्टी, दडेगाव, दौलावडगाव, धामणगाव, धानोरा, डोईढण, कडा, पिंगळा आणि टाकळसिंग या मंडळांचा समावेश आहे. बीड तालुक्यामध्ये 16 मंडळे आहेत, ज्याच्यामध्ये बीड असेल, चाराता असेल, चौसाळा असेल, घाटसावली असेल, करला असेल, लिंबा गणेश असेल, त्यानंतर महताम जवळा असेल, येळमघाट असेल, माजरसुंबा असेल, नळवंडी असेल, नेकनूर असेल, पाती असेल, पारगाव असेल, पेडगाव असेल, पिंपरगाव, पिंपळनेर आणि राजुरी या मंडळांचा समावेश आहे. धारूर तालुक्यामध्ये 4 मंडळे आहेत, ज्याच्यामध्ये उजनढाव, धारूर, मोहखेड आणि तेरगाव मंडळांचा समावेश आहे. आणि एकंदरीत एवढ्या आपण आतापर्यंत एवढी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून देखील सुद्धा काही जिल्ह्यांची बरीच सारी माहिती आपल्याकडे येणार आहे, परंतु हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया. आपण पाहिलं गेलं तर राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यंदा नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाचा सरसकटचा पीक विमा सरकारने मंजूर केलेला आहे. आणि पोस्ट हार्वेस्टचे म्हणजे कापणीचे आणि काढणीचे अहवाल आता 15 डिसेंबर पर्यंत संपूर्ण पूर्ण होणार आहेत आणि नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे, अशी माहिती सध्या कळते आहे. मित्रांनो, एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.